देहिं सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमं सुखम रूपम देहि जयम देहि यशो देहि द्विषो जगी. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे नवरात्रीची तिसरी माळ आणि आज आपल्याला देवीच्या कोणत्या रूपाचं पूजन करायचं आहे, कोणता मंत्र बोलायचा आहे. आजचा रंग आहे ग्रे आणि ग्रे कलरचं काय महत्त्व आहे, तिसऱ्या माळीची लक्ष्मी प्राप्तीची कोणती सेवा आहे, सात कवड्यांची आज आपल्याला सेवा करायची आहे, तर ती सेवा कशी करायची आहे याबद्दलच आज मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींची माहिती मिळेल. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. तर नवरात्र उत्सव चालू आहे आणि सगळीकडेच आई जगदंबेच्या, आई भगवतीच्या नऊ रूपाची पूजा होत आहे. तर आज आहे तिसरी माळ आणि आईचं तिसरं रूप कोणतं आहे तर बघा, नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. म्हणजे आज आई जगदंबेच्या चंद्रघंटा या रूपाचं पूजन आपल्याला करायचं आहे. आणि आई भगवतीचं हे रूप अतिशय तेजस्वी आणि शक्ती शक्तीने परिपूर्ण असं आहे. अर्ध्या चंद्राच्या आकाराची घंटा मातेच्या शीर्षस्थानी शोभते, म्हणून हिला चंद्रघंटा नाव ठेवण्यात आलेलं आहे. तर आता आपण जाणून घेऊया याचा पूजाविधी आणि मंत्र कसा आहे. नवरात्रीत दुर्गा मातेच्या नऊ रूपात पूजा केली जाते. मातेचं तृतीय रूप म्हणजे चंद्रघंटा. तर आता जर आपण मातेच्या या रूपाची म्हणजे चंद्र चंद्रघंटा देवीची आराधना केली तर आपलं मन सजग होऊन भावनांवरती नियंत्रण मिळवता येतं, खंबीरपणा वाढीस लागतो, आपले व्यक्तिमत्व सुधारण्यास मदत होते. चंद्रघंटा नावाप्रमाणेच शांत चित्त आणि आत्मबळ प्रदान करणारी आहे. जशी तर बऱ्याच बायकांना कशाची ना कशाची भीती वाटत असते, कधी मन स्थिर नसतं, चिडचिड होत असते, छोट्या छोट्या गोष्टीवरनं माणसाला अस्वस्थपणा येत असतो. तर आज जेव्हा आपण चंद्रघंटा मातेची पूजा करणार आहोत तर तिला मनोमन प्रार्थना करायची आहे की माझ्यातले जे दुर्गुण आहे, जी चिडचिडपणा आहे, जी भीती आहे ती मुळापासून नष्ट कर आणि मला हिंमत दे, शक्ती दे आणि कोणतंही संकट आलं तर मी खचून जाणार नाही, बलकी मी ही खंबीरपणे उभं राहून त्या संकटाचा सामना करेल. कारण की मातेचं हे रूप हेच आपल्याला आज प्रदान करणार आहे. तर दुर्गा देवीचं हे तिसरं रूप अतिशय शांती देणारं आणि कल्याण करणारं आहे. देवीच्या मस्तकावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र आहे, म्हणून या देवीला चंद्रघंटा असं देखील नाव पडलेलं आहे. देवीच्या कृपेमुळे काय आहे तर आपल्या भक्तांना, साधकांना अनेक अमूल्य अशा वस्तू मिळत असतात, अनेक पवित्र ध्वनी ऐकू येतात. या देवीच्या पूजेने आपल्या अंगी एक वेगळ्याच प्रकारचा आत्मविश्वास होतो, सर्व भीती ही नाहीशी होते आणि आपल्या अंगामध्ये विनम्रता येते.
कसं आहे चंद्रघंटा देवीचं स्वरूप? चंद्रघंटा देवीच्या दर्शनाने सर्व देवदेवता आणि भक्तगण पुलकित होऊन आनंदित झाले. त्या आनंदाच्या उत्साहात त्यांनी श्री देवी मातेला अनेक अलंकाराने सजवून शृंगारित केले. नानाविधी सुवर्ण अलंकाराने आणि गळ्यातील चंद्रहाराने श्री देवी मातेचा कंठ हा अगदी फुलवून गेला. देवीचे पूर्ण शरीर सुवर्ण रंगात असून ती दशभुजा आहे. या दहाही भुजाशास्त्राने, शस्त्राने आणि विविध अलंकाराने सुशोभित केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. दशभुजा हे दशदिशांचे प्रतीक आहे. देवी आपल्या हातातील घंटानादाने सर्वांना भयमुक्त करून निर्भय बनवते. भक्तांना नवजीवन, उत्साह, नवचैतन्य देऊन उत्साहित करते. बघा ना, नवरात्रीमध्ये आपण किती साऱ्या सेवा करतो, किती पाठ करतो, एवढे सगळे घरातली कामं बघून सगळ्यांचं रुटीन बरोबर मॅनेज करून आणि आपण रात्री गरबा देखील खेळायला जातो. किती ना ती एनर्जीच एक वेगळी असते. एरवी जर आपण हे काम केलं थकायला होतं आपल्याला, पण नवरात्रीमध्ये मात्र देवीची शक्तीच वेगळी असते आणि सगळ्या बायकांमध्ये ती आलेली असते आणि तो उत्साह, तो आनंद काहीतरी वेगळाच असतो. म्हणून तुम्ही कितीही नवरात्रीमध्ये उपवास करून सगळ्या गोष्टीही केल्या तरी मात्र आपल्याला थकवा, एक थोडासाही थकवा जाणवत नाही. तर आज देवीला नैवेद्य कोणतं दाखवायचं आहे? चंद्रघंटा देवीला आपल्याला केशरी रंगाची खीर अर्पण करायची आहे किंवा यासोबतच तुम्ही नसेल तर लवंग, वेलची, पंचमेवा किंवा दुधापासून बनलेला ज्या पण काही वस्तू आहे त्या सगळ्या आपल्याला आपण आज नैवेद्य म्हणून आज अर्पण करू शकतो. पेढेही तुम्ही आज देवीला अर्पण करू शकता. आता आजचा कलर आहे ग्रे कलर. तर ग्रे कलरचं काय महत्त्व आहे? ग्रे म्हणजेच राखाडी कलर किंवा करडा कलर हा आहे परिपक्वतेचा रंग, मानवी मेंदूचा हा रंग आहे. तर आज जमलं तर तुम्हाला नक्कीच ग्रे कलरची साडी घालून देवीची पाठ, नामस्मरण, तुम्ही जी पण काही सेवा करणार आहात ती तुम्ही आवर्जून करू शकता. आता आज सेवा काय करायची आहे तर सेवा आहे सात कवड्यांची, म्हणजे ही सेवा आहे लक्ष्मी प्राप्तीची. लक्ष्मी म्हणजे काय तर खूप सारा पैसा का नाही, आपल्या मुलांचं आरोग्य, आपल्या घरातली सुख, शांती, समाधान, आपल्या स्वतःला असलेलं मानसिक शारीरिक सुख, सगळ्यात मोठी लक्ष्मी म्हणजे तर खरं आपलं आरोग्य आहे. म्हणून जी प्राप्त लक्ष्मी आहे ती टिकवून ठेवण्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला सात कवड्यांची सेवा करायची आहे. तर आजच्या दिवशी आपल्याला उजव्या हातामध्ये सात कवड्या घ्यायच्या आहे आणि त्यावरती आपल्याला व्यंकटेश स्तोत्र, श्रीसुक्त, नवार्णव मंत्र, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आहे. आणि ह्या कवड्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये तांदळात एका छोट्याशा डिशमध्ये तुम्ही तांदूळ घेऊन त्यावर त्या सात कवड्या तुम्हाला ठेवायच्या आहे आणि नऊ दिवस तुम्ही रोज ह्या जर मंत्राचं पठण केलं तर त्या म कवड्या ज्या आहेत त्या नक्कीच अभिमंत्रित झालेल्या असतात आणि त्याची त्यातूनच आपल्याला लक्ष्मी प्राप्त होत असते आणि स्थिर आपली जी प्राप्त लक्ष्मी आहे ती स्थिर होते आणि आपल्या घरामध्ये ह्या सगळ्या सेवा घडून येतात. तर आवर्जून आजच्या दिवशी ही सेवा करायला विसरू नका आणि आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच शेअर करा, नाही केला तरी चालेल, पण जर तुम्ही ऐकला असेल तुम्ही लगेच या सेवेला सुरुवात करा. चला भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.